या झाल्या तिच्या नंदा. नंदा कोण? नंदा. आता नवऱ्याच्या भावाला मोठा असेल तर बाया आणि धाकटा असेल तर दीर. आता ह्या पोरीला 6 दीर आहेत. क्रोध, लोभ, मद, मत्सर, अहंकार. झाले हे कोण झाले तिचे? मग करा पाठ. नवरा करेक्ट, सासरा वासना, आपलं सासरा दंभ, सून आपलं सासू वासना, नंदा 4, दीर 6 आणि ती राहती या गावात. हे गाव आहे एक पायपा शरीराच्या गावात हे गाव आहे आणि ह्या गावात एक मनाशी पाटील आहे. तो म्हणजे थोडा चालू गडी आहे. चालू गडी म्हणजे त्याला प्रेयशी आहे. प्रेयशी म्हणजे कोण रे? गर्लफ्रेंड. करेक्ट. आणि प्रियकर म्हणजे बॉयफ्रेंड. करेक्ट. तुला आहे का गर्लफ्रेंड? प्रयत्न चालू आहे काय? ऐका, लई किचकट कीर्तन राहतं मला हे. एक वाक्य ऐकायचं फापालं का कीर्तन फापलं. आता तो पाटील जो आहे त्याची जी प्रियशी आहे त्याच्या प्रियशीच्या नावे इच्छा. आता घोटाळा असा झालाय, ती पडली त्याच्या प्रेमात आणि तो पडला तिच्या प्रेमात. गावातल्या गावात लफड आहे. आता हे काय गाव आणि हे दोघं राहणार कुठे या गावात. आता घोटाळा असा झाला, ती पडली त्याच्या प्रेमात आणि तो पडला तिच्या प्रेमात. आता या दोघांचं चाललंय याच्यात भांडण. ती म्हणती माळ घालतो, म्हणतो जत्रा होती. ती म्हणती माळ घालतो, म्हणतो 4 तारीख होऊ दे, काय होत नाही मग बघू. असा या दोघांचा चाललाय तमाशा. आता घोटाळा असा झालाय, ती पडली त्याच्या प्रेमात, पण तिला माहीतच नाही आगडी नपुसक आहे. लई डोकं खाजवावं लागत. नपुसक म्हणजे तुमचं तुम्ही पहा. हा, आता तो आहे नपुसक कोण? मन. आणि ही पडली त्याच्या प्रेमात. त्यामुळे आता तुम्हीच उत्तर द्या सगळे कीर्तनकार भजने बिजने, तिला बाळ होईल का? हा नाही काय पुस्तकात नाही, बाळ नाही होणार का? तिचा प्रियकर नपुसक आहे. मग मी तुम्हाला प्रश्न विचारतो, तिला बाळ होणार नाही का तिला काम नाही?
काम आहे तिला, ती देखणी आहे, वयात आली, काम आहे, पण कामाची तृप्ती करणारा नको सख्या. म्हणून एक ओवी ऐका, ती आयुष्यभर कुमारी राहणार. पुरावा 7वा अध्याय, इच्छा ही कुमारी झाली, कामाचे तारुण्य आले आणि ती पडली त्याच्या प्रेमात. त्यांचा झाला तमाशा याच्यात. आता हिचंही तसंच झालं. हिचा नवरा आहे काम, हिचा दीर आहेत 6, नंदा आहेत 4, सासू आहे वासना, सासरा आहे दंभ, आणि ती राहती ह्या घरात. आणि ह्या घरात ती भजन करू देत नाही. आणि तिच्या बापाचं नाव आहे देव आणि त्या भोपाळीचं नाव आहे बुद्धी. कारण ती देवाची मुलगी आहे. पण बुद्धीचा नवराच कोण आहे? काम. का आला बुद्धी चालत? मग बुद्धी म्हणते कागा सासूरवासी गेले भगवंता, आता तिचा बाप तिला न्यायला आला. कोणचा? कोणचा? गेलो बाबा बुद्धीचा. तिचा बाप कोण आहे? सुधरत नाही का मी काय म्हणतो? करेक्ट. वा वा वा. देव. आणि महिला मंडळ पुरी नो ए बरे, पूर्वी असा नियम होता, मुलीचं लग्न बाप जमवायचा.
बापाला जे योग्य वाटेल तिथं मुलगी दिली जायची, असा पूर्वी नियम होता. आणि पुरीला जर पाहुणे येणार असले रविवारी तर पुरीची आई पुरीला म्हणायची, इकडे लोक विचार, भांगपात, दगडाला अंगास, पावडर बिवडर लाव, थोबाड वासायचं नाही, दात काढायचं नाही, हातपाय आपटून चालायचं नाही, कपडे नीट घाल, नाही तर कानपाड फोडीन. कोण सांगायची? आई. आणि तशी पोरगी स्वच्छ राहायची. आता पोरगी बापाला काय म्हणते माहितीये का? पप्पा तुम्हाला इज्जत आहे आणि पप्पा तुमची सगळी इज्जत माझ्या हातात आहे. मी त्या पोराला नववीला असताना शब्द दिलाय, यदा कदाचित सूर्याची दिशा बदलेल पण मी त्या शिंगराला दिलेला शब्द मागे घेणार नाही. पप्पा तुम्ही त्याच्या बापाकडे जा, त्यांना पार्श्वभूमी समजून सांगा, 13% संस्था काढा, लॉन्स हायवेला घ्या, कर्ज मोकार करा, पण लग्न टोलेजन करा आणि फिटलं नाही का तुम्ही फाशी घ्या, माझी इज्जत राखा. पोरीनं खरंय का खोटं आहे? चला इथं ह्या पोरीला आंबे पिकले, आंबे महिला म्हणतात आंबे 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 पिकले तर आंबरसाला मुलगी यावा ही बापाची इच्छा कमी. कोणची इच्छा? आईची. नेऊन द्या, खाईल दोन घास, आणा हो आणा, तिच्या नेटानं मलाही मिळेल. ती प्रेमाची भाषा राहते. दोघंही खाऊ, मुलालाही बोलून घेऊ, दोन पोरं 2-3 दिवस पोरं भेटतील बी, उद्या हाणतील. झालं 15 दिवसात शाळा उघडणार आहे, माझ्या नातांना सुद्धा वर्षभर कोण आणि दिवाळीला ती येते नाही, आणा. आता त्याला ऐकायची पाळी आली. बायकोच्या शब्दाच्या पुढं जो जात नाही त्याला वीर म्हणतात. आणि मग तो गेला, कोणाचं ऐकून? बायकोचं. गेल्यावर महिला मंडळ खरं सांगा, तुम्हाला बाप न्यायला आलो पहिला कोणाला विचारितो? नवऱ्याला. जावाई बा, जावाई बा, आंबे पिकले, पाठवा मुलीला. मामा मामा आपल्या काय हातात आहे मामा, आमचं सगळं आईच पाहते. तो येईन इकडे गेला, येईन बाई पाठवा मुलीला, आंबे पिकले. काय बया मरण येईना म्हणून जिवंत आहे, माझी काय किंमत आहे इथं? कुत्री भोकली काय, मी बोलले काय सारखं ते.
आमचा सगळा कारभार पप्याच्या बापाच्या हातात आहे. तो गेला, ये बा, आंबे पिकले, मुलगी पाठवा. काय आहे बा, मी सध्या वांग्यातला आहे. लोकांच्या कुत्र्याला किंमत आहे, पण मला माझ्या घरात किंमत. आता तिघांनी बी मुलगी पाठवली नाही. आता तो बाप मुलीच्या गळ्याला मिठी मारून रडला, बाई इच्छा होती तू यावं. ऐका नीट बरं का, मिठी मारणारा देव आहे. जी मुलगी आहे ती बुद्धी आहे. त्या बुद्धीचा नवरा काम तिला पाठवायचं नाही म्हणतोय, सासरा दंभ नाही म्हणतोय, सासू वासना नाही म्हणते. बापाचे डोळे पाणवले आणि बापानं मुलीचा गाल ओढला, टपकन मुका घेतला आणि बाप निघून गेला. त्या मुलीला थोडं वाईट वाटलं, माझा बाप पुढे गेला असावा. तो बाप आहे आणि त्या बापाचं नाव देव आहे. आता नीट आहे का बरं का, देव परत गेलाय. कुणाच्या घरातून? वाट लागली सगळी. कोणाच्या घरातून? मुलीच्या घरातून. त्या मुलीला असं वाटलं माझा बाप माझ्या बहिणीच्या घरी गेला असावा. आता देव दूर गेला, पण त्या मुलीला नाव बाप गेल्याचं दुःख नाही झालं. काम नावाचा नवरा म्या आकळला, दंभ नावाचा सासरा म्या ताब्यात घेतला आणि गाव वासना नावाची सासू मी आकळली आणि माझ्या हृदयात आत्मज्योत प्रगटली आणि ती आत्मज्योतीनं इतका प्रकाश दिला, सहस्रदीप दीप
तैसी प्रकाशली प्रभा, तैसी प्रकाशली प्रभा, उजळल्या दशदिशा, उजळल्या दशदिशा,
प्रकाश.
आता खरं बोला तुम्ही माझ्या पुढं, इतक्या दिवस तुम्ही माळा घालून झाल्या, या अभंगांचा कशा असा विचार केला का? पिसळल्यावानी काकडी करायची. आता परत इथं घोटाळा आहे. सहस्र दीप याच्यासाठी एक ओवी आहे. जैसी दीप कलिका धाकुटी बहु तेजाते प्रगती तैसी सद्बुद्धी थेकोटी म्हणू नये. पुन्हा ओवी त्याला, मी अवेकाची काजळी फेडोनी विवेक दीप उजळी आणि योगिया पाहे दिवाळी निरंतर. बाहेरचा दिवा लावू नका, आतला दिवा लावा. आणि आतला ज्ञानाचा दिवा लागला का त्याचा प्रकाश सहस्र दीपे दीप कैशी प्रकाशली प्रभा. पण पुढे शब्द आलाय दस दिशा. तू किती काय नववी दहावी, दहावीला गेला का होता? आता दहावीला गेला, नववीला होता तू गेल्या वर्षी. शिमीला का मराठी? शिमीला होता. You have science? Yes. Chapter number 1, paper number 1, science and technology. In first chapter, one scientist had three rules. What is the name of that scientist? A. No. Newton's first law of motion, Newton's second law of motion, and Newton's third law of motion. Correct? My action and reactions are equal, but their direction is opposite. It is called correct. Newton's third law of motion. हा, correct. हा, तू कितीला आहे रे?
First year, FY, BA, BSc, you have science, you have biology, you have chemistry, you have physics. Physics, no math. Physics, chemistry, biology, math. चारी आहे का? Physics, chemistry, energy neither created nor be destroyed, but it converted into one form to another form, it is called. Yeah. Correct. Energy law of conservation. What is the unit of energy measurement in MK system and CGS system? Joule and erg. What is the exact definition of power? Time upon म्हणजे power energy measurement watt. Watt mug in bulb, on bulb 60 W असा शब्द लिहिलेला असतो. What is the meaning of that word? Correct. पण 14 वॅट आणि त्या बल्ब मध्ये जी तार वापरली जाते तिला म्हणतात कोणती तार आहे ती? हा, बल्ब मधली तार कोणती? करेक्ट, टंगस्टनची तार. त्या टंगस्टनच्या तारीची कॅपॅसिटी, फ्लड ऑफ सर्क्युलेशन म्हणजे जेवढी विद्युत फ्लड नेणारी असेल त्याच्यामध्ये त्याच्या कॅपॅसिटीच्या जास्त लाईट गेली तर ती तार वितळली जाते. इन मराठी त्याला म्हणतात बल्ब उडाला. तू किती दहावी? दहावीला आता होती का? परीक्षा दिली? परीक्षा दिली दहावीची? सेमीला होती. Chapter number 1, paper number 1, science and technology. In first chapter, one scientist there are three rules. What is the name of that scientist? Correct. Kepler first law, Kepler second law, and Kepler third law. In chapter number 4, paper number 1, one diagram is as follows. What is the name of that figure? Framing right hand rule and framing left. तू शिक्षकाची आहे ना?
तुझ्या आई
शिक्षकाची का? नाही, अशीच नाही. तुझे आई वडील ब्रिलियंट असे. हा, लगेच लक्षात तिला 80-82% मार्क पडतील दहावीला आता.
शेजारीच असते आई शेजारी.
असं लगेच क्वालिटी करतात. हा, आपलं तसं नाही, आपलं चाललंय. तू कितीला रे? हा, नववी. मग नववीला गेला का दहावीला गेला? नववीच्या बरी दहावीला गेला का तू? बापाच्या बायको टिंब टिंब म्हणतात. ए, बापाच्या बायकोला काय म्हणतात? तू इतर मला बाप कोणाला म्हणतात?
अवघड आहे महाराज, वाट लावली.
पाय खाली कर.
155 ए उतर खाली.
पाणी प्यायचं ना, खाली बस.
अरे ए 155 सभा ऐकल्यात नाही एक महिन्यात.
खाली बस, खाली बस, खाली बस.
दूध शब्द ऐकला सभेत? दूध, कापूस, सोयाबीन, शेती, महागाई, लाईट,
छिच नाही, खाली बस. हे हलू नको, हलू नको ना बेटा.
शिक्षण, नोकरी या गोष्टी ऐकलं कधी? शब्द सुद्धा नाही काढला. फक्त यानं त्याला नाव ठेवायचं, त्याने याला नाव ठेवायचं, आम्हाला वापरून घ्यायचं आणि यांनी गुन्ह्या गोविंदाला राहायचं, एवढाच धंदा.
पिलू पिलू, अगं थांब ना.
आता झालं, 4 तारीख येईल का 5 तारखेला सगळे एकत्र होतील, खाल्ल्यांच्या ढिला मारामारी लावून वरची मंडळी सुशिक्षित. तुम्हाला काय गाजर कळत? अरे 250 रुपयाला जरा सभेला जाणारी माणसं तुम्ही, आणि तुम्हाला काय वांग धर्म कळत होता? एक समोसा खाला तर 3 चटण्या खराब झाल्या, काय कळत? अरे तुम्हाला यूज अँड थ्रू म्हणून वापरून घेतलं या लोकांनी, यूज अँड थ्रू.
फिट पकड, फिट पकड,
तुम्ही फक्त यूज अँड ए बरे हो, हे केस कमी आहेत अंगाची, एवढी गावं पाहिलीत मी, माझी इतकी गावं पाहिली नाही कोणी.
फिट पकड, फिट फिट पकड बॉटल. अगं बॉटल फिट पकड ना.
मी महाराष्ट्र सोडून निमे राज्य बाहेरचेच उतारले.
जाते.
हा, माझी इतकी तर कीर्तन कोणी केली नाही एका जन्मात, 10 जन्मात कोणाला होणार नाही.
उतर खाली बस.
मी 80च्या खाली महिना काढीत नाही. हा, मी काही सीझन मधला बुवा नाही महाराज. हे वाक्य इंदुरीकरची पुस्तकातली नाही, हे वाक्य अनुभवाचे आहे. तरुण पोरांच्या पाया पडतो पोरांनो, मी शेतकऱ्याचा आहे, मी गरीबाचा आहे, तुमच्यातला आहे.
निघत नाही ते, निघत नाही.
तुम्ही ह्या दंगली दुंगली तर मोर्चात पडू नका पोरांनो. ही लोक तुम्हाला वापरून घेतील आणि सीझन संपल्यावर सोडून देतील.
हम्म, जा जा.
लोकांच्या पेनामध्ये कॅमेरे आहेत, तुम्ही अभ्यास करा, लोकांच्या पेनात कॅमेरे. उद्या जर तुम्ही टपरीजवळ नुसते दंगल करताना दिसले, हसायच्या गोष्टी राहिल्या नाही, 10 वर्षी शिक्षा आहे. आणि आतापर्यंत आत गेलेले सगळे गरीबाशीच आहेत, मोठ्याचे कधी आत जात नाही.
उतर इथं.
मोठ्याचे दर 5 वर्षांनी फिरायला येतात गावात. माझा बाप दमल्यावर मी आहे, तुमच्या मोकांडी आमचं घर सोडून दुसरं कोणी बसू शकत. अरे पोरांनो, तुम्हाला माहिती म्हणून सांगतो, एकही काम सध्या पोलीस व्हेरिफिकेशन दाखल्याशिवाय होत नाही. उद्या जर पोरांनो तुम्हाला पोलीस मध्ये जायचं आहे, दाखला चुकीचा मिळाला, जिंदगी संपल ना. तुम्ही असं काय करता? व्यायाम केलाय तुम्ही, शरीर कमावलंय.
पप्पा तिकडे समोर आहे.
उद्या तुम्ही मिलिटरीत गेले, अजून शेतकऱ्याची पोरं जिद्दी आहेत, 5-5 किलोमीटर पळतात काही पोरं अजून. अजून शेतकऱ्याच्या पोराला परिस्थिती जाणीव नाही, पण तुम्हाला दाखले चुकीचे मिळाले पोरांनो, आयुष्यातून उठाल.
आवाज द्या, आवाज.
उद्या तुम्ही मेडिकल बी फॉर्म केलंय, मेडिकल टाकायचंय, दाखला चुकीचा मिळाला, संपला विषय.
जा जा पण जा पण जा ना.
तुम्हाला कोणी धर्मावर प्रेम नाही म्हणलं तरी चालेल, पण तुम्ही ह्या लफड्यात पडू नका.
ते काय पुढं पडलं, जाय ना, जा ना.
तुमचं काय मत आहे?
आणि धर्मावर जर आपल्याला पण शिकवायला लागला ना, त्याला म्हणायचं तुझा धर्म माईकवर आहे, माझा धर्म माझ्या हृदयात आहे. तुम्ही आम्हाला धर्म शिकवता का? आमची पोरं बिन भाकरीची मारायची, तुम्ही आम्हाला धर्माच्या गप्पा सांगता का? तुम्ही 3 महिन्याला इकडून तिकडे उडी हाणताना आम्हाला बाजीप्रभूची खेळ सांगता. हा कोणता नाही? आम्ही पागल बिगल आहेत का? अरे वापरून घेतलं तुम्हाला ह्या लोकांनी सगळ्यांनी वापरून. तुम्ही संपलेली माणसं आहेत, संपलेली. तुम्हाला फक्त मरण येत नाही म्हणून जिवंत आहेत. संपलेली लोक. कारण काय गाजर कळतं तुम्हाला? MSc PhD माणसं यांनी 7-7 हजार रुपये महिन्याला प्राध्यापक वापरले. कोण बोलत? जो बोलत तो सकाळपर्यंत दिसणार सुद्धा नाही. हा, या जगात जो खरा बोलत 24 तास घोडे खाणारा माणूस आहे मी लोकांचे. 24 तास रोज उठून मला एक नवा घोडा आहे. का? फक्त खरं बोलतो. आज खरं बोललं ना तर तो माणूस सकाळपर्यंत दिसणार सुद्धा नाही. इतकी वाईट परिस्थिती झाली समाजाची आज. काय मत आहे तुमचं? खरं कोणी दाबून मारला समाज या लोकांनी, दाबून. बोलला का गेम, बोलला का गेम, बोलायचं नाही कोणी. 5,000 रुपये कीर्तनकाराने जास्त मागितले तर लोक म्हणतात बाजार मांडलाय. कशाचा? कीर्तनाचा. 30 मिनिटाच्या सभेला 3 कोटी खर्च आहे. तुम्ही बोलून दाखवा कोणी, तू सकाळपर्यंत राहतो का बाय? आता ही लोक कीर्तनाला आणलीत का आली? आलेत ही लोक आलेत. मागच्या आठवड्यात तुम्ही लोक गेले गोळा केली, ती आणली का आली? आणली. तरी तुम्ही बातम्या कशा केल्या? सभेला प्रचंड समुदाय हजर होता. तुम्ही असं छापून दाखवा, सभेला आणला गेला नाही, पहाटी मेला तू तर काय टाक. अरे तुम्ही फक्त आमच्याच लोकांनी बसणार. इंदुरीकरांनी भावना दुखवल्या. अरे विकात घेतलं तुम्हाला ह्या लोकांनी, विकात. लाईट गेली का मोर्चा, डीपी जळाली का मोर्चा, एसटी नाही आली मोर्चा. आज 12 वर्ष पहिली ते नववीला परीक्षा नाही, कोणी क्लिप टाकली? मी 5 वर्ष बोंबलतोय कीर्तनात, या 10वीच्या कार्ट्याला फुकाट 20 मार्क नकोय. अख्खा येडा माल गेलाय. कालचा निकाल आहे का काय? डोकं बंद होईल ना. काल 12वीचा निकाल म्हणजे तोंड भरायची पाहिजे का नाही? 100 मार्क कुठं मराठीला पडत असेल का काही? 100. अरे काही काना मात्रा उकार वेलांटी ऱ्हस्व दीर्घ पूर्णविराम प्रश्नवाचक चिन्ह उद्गारवाचक चिन्ह काही राहिलंय का नाही? मी बोलाय गेलो तर तो शिक्षक म्हणला तुला काय करतो? मग 140 दे. अरे खरं बोलायचंच नाही मला. या लोकांनी दाबून मारलं महाराज, लोकांनी दाबून. खरा बोलला का त्याची क्लिप, खरा बोलला का त्याची बातमी, खरा बोलला का त्याच्यावर गुन्हा ठोकला. आणि हे सगळे विकले गेलेले लोक आहेत. हे कधीच खरं सांगणार नाही. आता एवढी लोक सभेला आणायची असती तुम्हाला तर 5 कोटी रुपये लागले असते. मग मलाच तुमच्या मंडळाला ट्रस्टीनं एखादा कोटी एखादा लाख द्यायला काय हरकत आहे?
हा, त्यांनी उलट म्हणलं पाहिजे, त्याला इंदुरकर आपला माणूस गरीबाला देऊन टाका. विनोदाचा भाग सोडा महाराज, सत्य दाबून टाकलं या लोकांना. यांची अशी टाक नाही टाकायची का या सभेला एवढा खर्च आला दाखवून दे बरं. अरे विकले गेलेल्या समाजामध्ये हे 96 कुली खानदान रक्त आहे. अरे हे 96 कुली खानदान रक्त आहे, हे छत्रपतीचं रक्त आहे. याला वाकायची सवय, मोडायची सवय नाही. याला बुटाची पॉलिश करायची सवय, बुट चाटून जगायची सवय नाही. आणि याला सगळं विकायची सवय, स्वाभिमान विकायची सवय नाही. आणि तुम्ही असे दुसऱ्याचे भोंगे बांधून मारणार, तुम्ही काहीच करू शकत नाही आयुष्यात. नरसिंह पुढे तुम्हाला सांगतो, माझी एक इच्छा आहे, मी मेल्यावर तरी तुम्ही सुधरा, कारण आता मी हयतवर तुम्ही सुधरू शकत नाही याचा अंदाज मला आलाय. आणि मी असाही गेलो तर तुमच्यात काही बदल होईल असं वाटत. हाच माझा जीवन गौरव पुरस्कार.
आता तरी पुढे हाती उभा देता, आता तरी पुढे हाती उभा देता, आता तरी पुढे हाती उभा देता, आता तरी पुढे हाती उभा देता.
काम नावाचा नवरा म्या जिंकला, दंभ नावाचा सासरा म्या जिंकला, वासना नावाची सासू म्या जिंकली, 4 नंदा म्या जिंकल्या, 6 दीर म्या जिंकले. आणि कटेवरचा देव माझा बाप आहे ना, त्याचा प्रकाश माझ्या हृदयात पडला. आणि तो पडल्यामुळं काय झालं माहिती का? उजळल्या दस दिशा. दिशा किती रे? हा? किती? घाबरू नको. किती? 10. कोणत्या कोणत्या कोणत्या? एक तुझी एक माझी. पूर्व, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर, ईशान्य, आग्नेय, वायव्य, नैऋत्य. किती झाले? 8. आणि 2 कोणत्या राहिल्या? अप 10. उजळल्या दश दिशा, गगना आली शोभा. आता मी काय करू?